तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला, माझ्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर चला, सर्व सकाळ झालेली आहे आणि आज आहे नवीन वर्षाचं पहिला दिवस. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर चला, मी पुलाव करायला घेतलेला आहे की मुलांना फरमाईश होती की पुलाव खायचा मम्मी, कारण मी नेहमी असा पुलाव बनवत असते. तर चला, तुम्हालाही दाखवते मी कसा पुलाव बनवणार आहे. तर चला, हे आहे बीनस. तर तुम्ही बघू शकता, बीनस आहे ही आणि ही आपल्याला पुलावमध्ये टाकायची आहे, कारण की पुलाव ना खूप छान होतो बीनसनी. तर चला, इथं गाजर घेतलेला आहे, शिमला मिरची, गोबी. तर तुम्ही बघू शकता, हे सर्व काही कट करून घेतलेलं आहे मी. तर चला, शिमला मिरची आणि एक ना बटाटा टाकलेला आहे, गाजर आणि दोन मिरची घेतलेली आहे मी, हिरवी मिरची कट करून. तर चला, इथं मी ना भात शिजवून घेतला होता. भात म्हणजे अर्धावट शिजत आला की त्याला मी पटकन गाळून घेतलं. गाळून घेतल्याच्यानंतर तुम्ही बघू शकतात की असला आपला भात मस्तपैकी असा सुळसुळीत छान असा झालेला आहे. तर चला, आपल्याला ना हे पूर्ण व्यवस्थित आता आपली तयारी झालेली आहे. तर आपण फोडणीची तयारी करूया. तुम्ही बघू शकता की इथं मी तूप टाकलेलं आहे. तर हे आहे गावरान तूप. तर चला, हे मी चांगलं छोट्या वाटीने एक वाटी टाकलेलं आहे. म्हणजे आपल्याला जे पुलाव आहे ना तो चिटाकला नाही पाहिजे, करपला नाही पाहिजे आणि बारीक गॅसवरती राहू द्यायचा. तर चला, सर्वात पहिले मी यामध्ये जिरा मोहरी बिलकुल टाकायची नाही आहे. तर चला, सर्वात पहिले मी यामध्ये ना मिरची ॲड करून घेतली. आपली जी रोजची मिरची आहे, डेली यूजची मिरची, तर ती टाकून घेतलेली आहे. नंतर मी पूर्ण पालेभाज्या टाकल्या. पहिले सिमला मिरची टाकली, मला वाटलं एकच खूप सारी म्हणजे जास्त होऊन जाईल म्हणून पूर्ण पालेभाज्या टाकून दिलेल्या आहे. तर चला, मस्तपैकी याला साधारण 1 मिनटाच्या आत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं. तर बारीक गॅसवरती मी याला फ्राय करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि होता होईपर्यंत आपल्याला बारीक गॅस राहू द्यायचा. तर चला, मस्तपैकी ना आपला पुलाव असा खमंग वास यायला लागला आहे, मस्त होणार आहे पुलाव आपला. तर चला, कसा होणार आहे तुम्ही बघा आणि करून बघा कसा झाला आहे. तर चला, आपली तयारी झालेली आहे. आणि इथं मी ना छोट्या चम्मचनी ना एकदम छोटासा मसाल्याचा चम्मच असतो, त्या चम्मचनी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. म्हणजे जो आपण हा पूर्णपैकी जे आपण पालेभाज्याचं पूर्ण आपण तयारी करून घेतलेली आहे, पूर्ण ह्या भाज्या केलेल्या आहेत, तर त्या भाज्याला इतकी छान टेस्ट येते ना, खूप छान टेस्ट येते. म्हणून ना आवर्जून अगोदर थोडंसं मीठ टाकायचं आणि भातात मीठ नाही टाकायचं. तर चला, आपल्याला ना हा भात मस्तपैकी आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचा आणि मस्तपैकी फ्राय करायचा. तर बारीक गॅसवरती याला छानपैकी फ्राय होऊ द्यायचं. तर तुम्हाला काजू टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता. तर आमची तर काजू नव्हते आवडत म्हणून मी नाही टाकलेले. तर चला, इतका छान अप्रतिम भात तयार झालेला आहे आपला. तर तुम्ही बघू शकता. तर पुलाव कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हीही बनवा. तर चला, मस्तपैकी असं खमंग वास येत आहे पुलावचा. तर पुलाव नक्कीच तुम्हीही बनवा. आणि आज आहे 1 जानेवारी, तर सर्वांना सुखी समाधानीची जावो. माझ्या यूट्यूब फॅमिलीला, दादाला, ताईला आणि सर्व फॅमिलीला सुखी समाधानाची जावो. तर चला, मस्त तुम्हीही असं मस्त करा आणि स्वस्थ राहा, स्वस्त खा आणि मस्त राहा. तर चला, कशी वाटली माझी व्हेजिटेरियन डिश. तर चला, तोपर्यंत बाय बाय.